हॅलो नमस्कार, मी स्वाती स्वामी, स्वाती स्वामी व्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं की माझ्या भावाच्या मिसेसला मी मेहंदी वगैरे काढलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे काय आहे मांडव वगैरे झालं तर रात्रीच, पण दुसऱ्या दिवशी काय जे पारंपरिक आहे मांडव ते घालत होते, जे झाडाच्या फांद्या वगैरे तोडून आणलेले. आणि पूर्ण जे कापडाचा जरी मांडव असला तरी पण ह्या मांडवाचा जो काही मान आहे तो असणारच आहे, त्यामुळे ते थोडंसं का होईना मांडव घालत होते. त्याच्यानंतर जे मांडव घातलेलं त्याला साडी नेसून वगैरे पूजा वगैरे करून घेतले. आणि गावातले ले जे ज्येष्ठ लोकं होती, जी मोठी लोकं, ते देखील आलते. म्हणजे कार्यक्रम म्हटल्यावर काय करायचं काय नाही वगैरे असं काही बोलण्यासाठी वगैरे सगळी लोकं आलती. आणि जे मांडव घालण्यासाठी फांद्या वगैरे तोडून आणले ते भरपूर आणलेले. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे चालू होता. मग आत जे अक्षता आहे ते देखील देवाऱ्यासमोर करत होते, म्हणजे मिक्स वगैरे करत होते. त्याच्यानंतर इथं माझी बहीण तिच्या मुलीला म्हणजे सकाळचा नाश्ता वगैरे काय असेल ते दे चारत होती. त्यानंतर गावातले जे लेडीज आणि घरातले जे आमचे काकू मम्मी सगळेजण मिळून स्वयंपाक करत होते. स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर जे मांडव घातलेले त्याला व्यवस्थित साडी वगैरे नेसून घेतले. त्यानंतर कासारीनबाई आली. त्यानंतर जे बांगड्या आणलेले त्याला देखील आम्ही पूजा करून घेतलं. ही माझी सख्खी बहीण आहे छोटी. आणि जे बांगड्या आणलेलं त्याला देखील ब्लाऊज पीस वगैरे ओटी भरलं. त्यानंतर उदबत्ती वगैरे ओवाळून आरती तेन ओवाळून नैवेद्य वगैरे धरलं. आणि हे सगळं झाल्यानंतर म्हणजे प्रत्येक घरातले जे काही लेडीज असतात ना ते म्हणजे बांगडी नेसायला वगैरे मोकळे होतात. आणि त्याच्यानंतर जे मांडव घातलेलं त्या मांडवमध्ये देखील सवाशीण बसवलेलं. ह्याच्यामध्ये माझी बहीण वगैरे सगळे होते, मी पण होते ह्याच्यामध्ये, आणि आत्ती वगैरे सगळे बसलेले, म्हणजे घरचे जे लेके आहेत असे सगळेजण आम्ही जे मांडव घातलेलं त्याच्यात जे सवाशीण म्हणून असते त्याच्यात आम्ही बसलेलो सगळेजण. आणि त्या आम्हाला देखील हळदी कुंकू वगैरे लावून ओटीतेन भरून असं सगळं काही असतं ना ते सगळं आवरून घेतले. त्याच्यानंतर ह्याच्या आधी आम्ही जातीपूजन केलं होतं, पण ज्या दिवशी मांडव घातलेलं त्या दिवशी थोडं म्हणजे करायचं होतं पद्धती प्रकार, म्हणून त्या दिवशी देखील आम्ही थोडंसं जातीपूजन वगैरे केलं. आणि गावातल्या भरपूर लेडीज आल्या. मग बाहेरचं सगळं ओटी भरून झाल्यानंतर आत आले. आत आल्यानंतर पण जे जातीपूजन चालू होतं त्यासाठी थोडंफार वगैरे मदत केलं. त्याच्यानंतर सगळं आवरलं. आवरल्यानंतर बांगडी नेसायला बसले मी. आणि ते सगळं झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर जे गावात जे मंदिरं असतात त्या पाच मंदिरांना नैवेद्य द्यायचं होतं. त्यामुळं मी आणि माझी बहीण आणि माझा भाऊ असे सगळे मिळून चाललेलो.
मोठमोठ्या डॉल्बीपेक्षा पण हे जे वाजवत होते ना, हे ऐकण्यात खूपच वेगळीच मजा होती आणि इतकं छान त्यांनी सूर वगैरे धरून वाजवत होते ना, खूपच छान. मोठमोठ्या डॉल्बीपेक्षा हे जे ऐकत होतो ना, हे खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही एका मठात गेलो आणि मठ इतकं मोठं होतं ना, इतकं स्वच्छ होतं ते मठ, खूपच मस्त होतं. त्याच्यानंतर एंगेजमेंटची तयारी चालू झाली. मग मी तिला सिंपल असा मेकअप केला, कारण कसं त्याच्यानंतर पटकन हळद लावणार होतो आणि हळद लावताना मग काही एक थोडाच वेळ आम्ही एंगेजमेंटचा कार्यक्रम होणार होता, त्यामुळे मी तिला जास्त असं काही आवरलं नव्हतं. जे काही माझ्या जवळचे ज्वेलरी होते ते ज्वेलरी घातलेलं <clears throat> आणि सिंपल आवरलेलं. त्याच्यानंतर बाहेर असं सगळ्या लेडीज आलते, म्हणजे जे एंगेजमेंटचं जी तयारी होती ती चालू होती. आम्ही आत आवरत होतो, बाहेर गाणी वगैरे चालू होते. त्याच्यानंतर तिला बाहेर घेऊन आलं. घेऊन आल्यानंतर जी कुरवली आहे तिच्या साईडला बसवलं आणि जे काय आहे म्हणजे ओटी भरणं वगैरे ते सगळं चालू होतं. पण ह्याच्यात आमच्यापेक्षा जास्त ते फोटोग्राफर कसं सांगेल हे जास्त ऐकावं लागत होतं. त्याच्यानंतर हे थोडेफार फोटो वगैरे शूट केलं. मग पटकन आम्ही हळदीची तयारी केलं. हळदीची तयारी करताना म्हणजे तिला जे मी एंगेजमेंटची साडी नेसवलेलं ते चेंज करून हळदीची साडी वगैरे नेसवलं आणि ते देखील सिम्पलच आवरलं, कारण कसं आहे हळद लावल्यानंतर पाणी वगैरे घालतात, मग ते जास्त असं मेकअप करून काही उपयोगाचा नाही आहे. आणि उद्याच लग्नाचं मेकअप करायचं होतं, त्यामुळं चेहरा पण मला म्हणजे चेहऱ्याची पण काळजी घ्यायची होती. मी कितीही नाही म्हटलं तरी जे मोठे लोकं असतात त्यांना जे करायचं ते करतातच त्यांनी, तरी पण मी काळजी घेत होते. आणि हा लेहंगा मी घरी शिवलेला आहे, माझा स्वतःचा असं शूट करायला वेळ नाही मिळाला, कारण प्रत्येक कार्यक्रम कसं असे पटपट झाले, त्यामुळं व्यवस्थित असं स्वतःचं लेहंगा वगैरे शूट करायचं झालं नाही मला. तो स्पेशल व्हिडिओ मी नंतर बनवेनच. आणि हा भाऊ, भावाच्या पाठीमागची ही माझी वहिनी खूप लाजत होती, कारण लोकं काही म्हणजे त्यांचे मित्र वगैरे चिडवत होते, भावाचे मित्र ते. तर चला अशा पद्धतीनं आमचं थोडंसं हळदीचं कार्यक्रम चालू होतं. मग गाणी वगैरे चालू होत्या आणि त्याच्यानंतर कसं हे पूर्ण फेरे झाल्यानंतर त्यांना आत म्हणजे जेव्हा जातात ना तेव्हा त्यांच्या हातात मुलं वगैरे देतात आणि तो देखील व्हिडिओ खूप छान शूट झाला होता. आणि खूप गर्दी होती, गावातली सगळे लेडीज जेंट्स सगळे आलते आणि रात्री उशीरपर्यंत हा हळदीचा कार्यक्रम चालू होता. आणि लग्नाच्या दिवशी हळद म्हटलं ना थोडंसं आवरायला तीन गडबड होतं, त्यामुळे आदल्या दिवशीच हळद ठेवलेले. आणि हळद झालं ना तर व्यवस्थित म्हणजे मग दुसऱ्या दिवशी मेकअप करायला पण छान असा वेळ भेटेल मला पण. तर मला पण छान वाटलं हे आदल्या दिवशी हळद वगैरे ठेवलेले. हे बघा पूर्ण असं झाल्यानंतर आत जातात.
इथे जे कार्यक्रम होत होतं ना ते सगळं असं रीतिरिवाज पद्धतीनं होत होतं. कुठलंही असं फॅन्सी डेकोरेशन नव्हतं किंवा असं मोठमोठे डॉल्बी वगैरे काही नव्हतं. जे हातानं वाजवत होते ते वाद्य होते. काही खूपच मस्त असं पारंपरिक पद्धतीनं चालू होतं. म्हणजे आजी लोकं गाणी म्हणत होते, ते वाजवत होते, असं सगळं चालू होतं. कुठलं मोठं डॉल्बी असं काही वगैरे काही नव्हतं. त्याच्यानंतर भावाला असं म्हणजे हळद लावायच्या आधी तेल लावतात, मग वहिनीला पण तेल लावतात. मग मी जेव्हा साईडून फिरत होते तेव्हा मी फिरलं. त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी आत गेले तेव्हा मी बाहेर उभं राहून शूट करत होते, कारण वहिनीला जास्त त्यांनी तेल लावू नये ह्याची मी काळजी घेत होते. कारण तेल जास्त लावले तर त्यांनी एकतर शॅम्पू करू देत नाहीत आणि शॅम्पू नाही केलं तर हेअरस्टाईल व्यवस्थित होत नाही. तर त्यामुळे मी सांगत होते जास्त तेल वगैरे लावू नका म्हणून. मग मी थोडंसं काळजी घेतलं, फॉरवर्ड उभारून त्यांना सांगत होते तेल वगैरे लावू नका म्हणून. त्याच्यानंतर हळद वगैरे लावणं चालू झालं आणि हळद इतकं खेळलो ना आम्ही, खूप भरपूर हळद खेळलं. मग आता हळद खेळताना आहे ना मोबाईल मी शूट करू शकले नाही, कारण एवढं आमचं पळापळी वगैरे चालू होतं, एकामेकांना लावायचं वगैरे. आणि आता ह्याच्यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो लग्नाचा असणार आहे दुसऱ्या दिवशीचा, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यानंतर थंड देखील खूप सुटलेली, त्यामुळे आम्ही थोडंसं कोमट पाणी केलं होतं त्या दोघांना. तर हळद लावून झाल्यानंतर दोघांना पाणी देखील घातलं, कारण जे हळद लावलं असतं ते धुवून काढावं लागतं. आणि दोघांना पाणी वगैरे ओतलं. त्यानंतर त्यांच्या मित्रांनी त्या दोघांवरती थंड पाणी पण ओतलं अचानकच मधूनच, असंच चेष्टेचा भाग म्हणून. तर अशा पद्धतीनं आमचा सगळा हळदीचा कार्यक्रम खूप छान असं एकदम मस्त आनंदित एन्जॉयमध्ये पार पडला. त्याच्यानंतर काही फोटोशूट पण झाले, जसा फोटोग्राफर सांगत होता तसंच थोडंफार वगैरे फोटोशूट झाले, पण जास्त काही असा फोटोशूट झाला नाही कारण खूप गडबड झालं. तर भेटू चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला ओके, धन्यवाद.